पंढरपूर शहरानजीक काही अंतरावरच असणाऱ्या गुरसाळेजवळील उंच विठोबासमोर लक्झरी बस आणि ट्रकचा भीषण अपघात झाला असून यामध्ये लक्झरीतील दोघांचा जागीच मृत्यू झाला असून बत्तीस प्रवासी जखमी झाले आहेत. हा अपघात आज सकाळी सहा वाजण्याच्या आज सुमारास घडला आहे. पुण्याच्या मावळ तालुक्यातील कामशेतमधील एकाच परिवारातील सुमारे चौतीस लोक पंढरपूर, तुळजापूर आणि अक्कलकोट या तीर्थक्षेत्रांच्या दर्शनासाठी काल रात्री निघाले होते. ही लक्झरी बस पंढरपूर नजीक आली असता लक्झरी चालकाला झोपेची थोडी गुंगी लागल्याचे समजते. त्यातून त्याने रस्त्यावरून वाकडी तिकडी गाडी मारल्याचे देखील पाहणाऱ्यांनी सांगितलंय. त्यावेळी गाडीतील लोकांनी आरडाओरडा केल्याचे देखील समजते. मात्र अचानक त्याने समोरून येणाऱ्या ट्रकला रॉंग साईडने जोराची धडक दिली असता भीषण अपघात झालाय. हा अपघात एवढा भीषण होता की लक्झरीमधील दोघांचा जागीच मृत्यू झालाय, तर बत्तीस जण जखमी झाले आहेत. यामध्ये बेबाताई सोपान म्हाळसकर वय पंचावन्न आणि जान्हवी म्हाळसकर वय सात या दोघींचा जागीच मृत्यू झालाय. जखमींना पंढरपुरातील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.